नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीस सफाई कामगार पदाचा अर्ज कसा भरावा, दोन्ही लिफाफे कशी भरायची आणि पोचपावती नेमकी कशी लावायची ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर दोन लिफाफे आहेत. उदाहरणार्थ हे दोन लिफाफे आहे असे आपण गृहीत धरूया. या ठिकाणी एक आपल्याकडे मोठा लिफाफा आणि पंचवीस रुपये तिकीट लावलेला छोटा लिफाफा आहे असे आपण गृहीत धरू. विद्यार्थी मित्रांनो, मोठ्या लिफाफ्यावरती सफाईगार पदाकरिता अर्ज प्रति माननीय प्रबंधक जे आपले उच्च न्यायालयाचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. या बाजूला तुमचं प्रेक्षकमध्ये संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता, पिनकोडसह तुमच्या या ठिकाणी संपूर्ण पत्त्यामध्ये लिहायचा आहे. त्याचबरोबर जे छोटा लिफाफा आहे त्यावरती पंचवीस रुपयाचा तिकीट लावायचा आहे आणि प्रति या ठिकाणी लिहून तुमचं संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता, पिनकोड, मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आणि हा छोटा लिफाफा या सफाईगार पदाकरिता अर्ज लिहिलेल्या मोठ्या लिफाफ्यामध्ये टाकायचा आहे संपूर्ण डॉक्युमेंट सोबत. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जे पोचपावती आहे तर संपूर्ण भरलेली पोचपावती आपल्याला दोन पोचपावत्या पाठवायच्या आहेत. या दोन्ही लिफाफ्याच्या मागच्या बाजूस आपल्याला पोचपावत्या लावायच्या आहे. बॅक साईडला तुम्ही स्टॅपलर करूनही लावू शकता किंवा फेविकॉलने चिटकू शकता. या दे दोन्हीही लिफाफ्याच्या मागच्या बाजूस आपल्याला पोचपावत्या लावायच्या आहेत. पुढील महत्त्वाची माहिती म्हणजे आर्न अर्ज भरण्याचे जे शुल्क आहे विद्यार्थी मित्रांनो, सदर भरती प्रक्रियेसाठी अर्ज शुल्क रुपये तीनशे सर्व प्रवर्गासाठी एवढे असेल. अर्ज शुल्क हे Bombay high court original side याच्या नावाने काढलेले रुपये तीनशेची पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट स्वरूपात सादर करावे. डिमांड ड्राफ्ट कसं काढायचे, तुम्ही तुमच्या ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे या ठिकाणी तुम्ही विचारा, त्या ठिकाणी ते तुम्हाला डिमांड ड्राफ्ट देतील, त्यामध्ये काहीच अडचण येणार नाही, खूप सोपं असतं. अर्ज शुल्क भरल्याशिवाय अर्जदाराचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. अर्ज शुल्क ना परतावा असेल. त्याचबरोबर पुढील महत्त्वाची माहिती म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, उमेदवारांनी अर्जासोबत खालील कागदपत्राच्या स्वतः प्रमाणित म्हणजे सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित प्रती सादर कराव्यात. आता सेल्फ अटेस्टेड म्हणजे आपल्याला प्रत्येक डॉक्युमेंटवर आपली सही करायची असतं. त्यापुढील महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो माहिती, जन्मतारखेच्या पुराव्याचा दाखला, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र देऊ शकता, जन्म प्रमाणपत्र, एस एस सीची बोर्ड प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रतेचे परीक्षेचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, सातवी, दहावी, बारावी किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून घेतलेली पदवी इत्यादी. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची माहिती म्हणजे जाहिरात प्रसिद्ध नंतरची तारीख असलेले दोन प्रतिष्ठित व्यक्तींची दिलेले चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचे आहे, ज्याचा फॉर्मॅट यांनी परिशिष्ट ब मध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर लहान कुटुंबाबाबत स्वयं घोषणापत्र परिशिष्ट क, त्याचबरोबर सक्षम अधिकाऱ्याने प्रदान केलेला जातीचा दाखला जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर, महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र, सेवा योजना कार्यालयात नोंदणी केलेली असल्यास नोंदणी प्रमाणपत्र, विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शा पाहून घ्या, बऱ्याचशा गोष्टी यांनी दिलेल्या आहेत. जर संपूर्ण माहिती जर आपण या व्हिडिओमध्ये दिली तर व्हिडिओ मोठा होईल. तर एवढे डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जवळपास पंधरा डॉक्युमेंट तुम्हाला पाठवायचे आहे.
ओके, ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स देत असतो.